समुद्रामध्ये मोठी भरती आल्यामुळे लालबागच्या राजाचं विसर्जन रखडलेलं आहे. भरती आल्यामुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनामध्ये अडचण निर्माण होतीये. ओहोटीनंतर मूर्ती तराफ्यावर ठेवण्याचा प्रयत्न हा देखील आता केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळी भरती आल्यामुळे लालबागच्या राजाचं हे विसर्जन काहीसं रखडलेलं आहे. तर नाशिकमध्ये 2.25 लाख मूर्तींचं कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्यात आलंय. मनपाच्या गोदावरीचं प्रदूषण रोखण्याला मोठं यश आलेलं आहे. कृत्रिम तलावातील विसर्जनामुळे मूर्तीची विटंबनाही यामुळे टळलेली आहे. panchvati मध्ये सर्वाधिक 90,269 मूर्तींचं कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्यात आलं. त्याचबरोबर nashik road परिसरात देखील कृत्रिम तलावामध्ये 50,876 मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं.